शेतकरी बांधवांनो नमस्कार. संध्याकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. नाशिक पुणे हायवेवर हा प्लॉट आहे. कांद्याची मुळी बघा कशी आहे जबरदस्त, आणि पंजा वगैरे बघा. जालिंदर भाऊ या बरं इकडं समोर या ना. कशी वाटली तुम्हाला आपली ट्रीटमेंट? आज तुमचा कांदा किती दिवसात झाला असेल? इकडं असं सरळ थांबा इकडं कॅमेरा समोर,
माझा कांदा आज
जोरात बोला. तुमचा ऑलरेडी घासा बसलाय. पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास झाला असेल का?
ऐंशी दिवसाचा कांदा कंप्लीट झाला आहे.
ऐंशी दिवसाचा. मुळी कशी आहे?
हो,
कांदा उपटताना कसा फिलिंग?
एकदम कांदा जड उपटायला जरा ताकद लावावी लागते.
ताकद लावावं लागली ना? कशी आहे मुळी?
मुळी एकदम जबरदस्त आहे. अजून
काय वापरला होता शेवटचा डोस ड्रीपमधून?
शेवटचा फाय स्ट्रोक आणि झिरो बावन्न चौतीस.
फाईव्ह स्ट्रोक किती दिलं होतं एकरी?
फाय स्ट्रोक तीन लिटर दिलं.
आणि झिरो बावन्न चौतीस एवढ्या प्लॉटला
हा, आठ किलो.
आठ किलो दिलं होतं ना?
हो.
शेतकरी बांधवांनो, त्यांचा दीड एकरचा प्लॉट आहे हा. त्यांनी एक साधारणतः <clears throat> आठ किलो झिरो बावन्न चौतीस आणि फाईव्ह स्ट्रोक दिलं होतं. सर कांद्याची पात अशी ही करून दाखवा बरं मुरगाळून. अजून त्यांचा मान टाईट आहे आणि हे वा कर कर आवाज येतोय. आणि ही मुळी बघा कशा पद्धतीने, आणि एकच नाही कडे कोपरं सगळीकडे जर बघितलं तर कांद्याची साईज एक नंबर क्लास साईज आहे. आज त्यांचा कांदा एक पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान मध्ये आहे. आणि जमीन अशी खाली भेगाडलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हा बा पंजा कसा आहे कांद्याचा, हे बघा खाली साईज जबरदस्त. आता ही साईज बघा, हा बघा आता कांदा उपटा बरं, हे बघा तुम्ही कसा आहे साईज,
कांद्याची गोलई.
गोल आहे कांदा एक नंबर, आणि साईज पण चांगल्या पद्धतीने. ह्याला सुरुवातीपासून आपली ट्रीटमेंट आहे आणि ह्याला टोटल चार फवारण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि दोन खताचे डोस. हे बघू शकता तुम्ही कांदा कशा पद्धतीने खाली एकदम फिट कांदा आहे, एकदम जबरदस्त तयार झालेला आहे. सुरुवातीपासून बांधावर येऊन आपलं मार्गदर्शन आहे ह्या कांद्याला. कुठं सुद्धा बघा, हे बघा कांद्याची कशी साईज आहे, जबरदस्त साईज झालेली आहे. माना पंजा वगैरे एक नंबर जाड व जबरदस्त आहे. ह्या कडाला सुद्धा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं साईज आहे. हे बघा जालेंद्र भाऊ, कशी वाटली ट्रीटमेंट तुम्हाला?
एक नंबर आहे कांदा, अजिबात पात येऊ सुद्धा कलांडलेली नाही, एकदम स्ट्रॉंग आहे.
मध्ये फवारणी करता येते का? चालता येते का आता?
चालताच येत नाही आता. तर सरांचं म्हणणं आहे दुसरी फवारणी करा, पण आता न शक्य आहे.
बर. दाखवा मुळी कशी.
कांद्याची मुळी या स्टेजला आहे.
आवडली का तुम्हाला मुळी ही खरोखर?
हो, जबरदस्त.
हा, आपण व्हिडिओ बनवतोय म्हणून क- खरोखर मनापासून आवडली?
खरोखर आहे आता जबरदस्त, एवढा पंजा आहे.
जबरदस्त. ओके, धन्यवाद.